नमस्कार, मी स्नेहल. आज आपण शेवग्याच्या शेंगांपासून अगदी झटपटीत आणि चटपटीत होणारी अशी रेसिपी बघणार आहोत. मी तुम्हाला नेहमीच झटपट होणाऱ्या रेसिपीज आणि ज्या अगदी हेल्दी असतात अशाच रेसिपीज दाखवत असते. आता शेवग्याच्या शेंगांमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतात, त्यामुळे त्या नेहमी शेवग्याच्या शेंगा या खाल्ल्या पाहिजेत, त्यामुळे आपल्या हाडांना बळकटी मिळते. आता आपण नेहमी तीच तीच भाजीसुद्धा खाऊन कंटाळतो, त्यामुळे असे वेगवेगळे प्रकार करून शेवग्याच्या शेंगा या खाल्ल्या पाहिजेत. आता या शेवग्याच्या शेंगा आपण घेतलेल्या आहेत, ह्या अशा कट करून घ्यायच्या, मध्ये कट करून त्यांची सालवरची काढून घ्यायची. आपण शेवग्याच्या शेंगा आधीच धुवून घेतलेल्या होत्या. आता आपण 2 कांदे घेतलेत आणि ते कांदेसुद्धा आपण कट करून घेऊ. माझ्या या रेसिपीज तुम्ही कुठून बघताय आणि कोणत्या गावातून शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि आत्तापर्यंत तुम्ही ही व्हिडिओ बघितली आहे तर आता एक लाईकसुद्धा करा, कारण तुमच्या एक एक लाईकची खूप गरज असते आणि कमेंट्स वाचायलासुद्धा खूप आनंद होतो, त्यामुळे आपल्याला खूप प्रोत्साहन मिळत असतं. आता हे कांदे आपण कट करून घेतलेले आहेत आणि माझ्या या रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला पुढची कोणत्या विषयावर व्हिडिओ हव्यात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आता इथे आपण हे जे कांदे कट करून घेतलेत या रेसिपीसाठी अगदी कमी प्रमाणात साहित्य लागते आणि सकाळच्या आपल्या घाईच्या वेळेत ही रेसिपी तुम्ही पटकन झटकन होणारी अशी असल्यामुळे बनवू शकता. आता आपण इथे कांदे कट करून घेतलेत आणि ज्या शेंगा आपण घेतल्यात या शेंगा आता मी कुकरमध्ये टाकते आणि अगदी कमी पाणी टाकणार आहे याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि मी ते थोडीशी वाफ घेणार आहे कुकरमध्ये, अगदी शिट्टी नाही घेणार पण एक थोडीशी वाफ घेणार आहे मी. आणि या शेंगा इथे मी थोड्याशा वाफवून घेतलेल्या आहेत, अगदी 70% शिजतील एवढ्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्यात. इथे आता कढईमध्ये जिरं मोहरी टाकून आपण कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी अगदी कमी वेळ लागतो, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही टिफिनच्या वेळात बनवू शकता आणि डब्याला टिफिनला देऊ शकता. ही चपातीसोबत, वरण भातासोबत, अगदी भाकरीसोबत सुद्धा छान लागते. आता यात एक आपण अर्धा टॅमॅटो टाकून घेतला आहे, थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. मग त्यामध्ये आपण हळद, तिखट मसाला चवीनुसार टाकायचा आणि इथे थोडासा गरम मसालासुद्धा टाकायचा. हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि यामध्ये थोडंसं आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. आता कांदा चांगला परतून झाल्यावरती त्यामध्ये मी गरम मसाला टाकला आहे आणि परत एकदा कांदा चांगला परतून घ्यायचा. इथे आपण पाणी नाही वापरणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी वापरा, पण आज ही भाजी आपण टिफिनसाठी बनवतोय त्यामुळे मी इथे पाणी नाही वापरणार. याच्यामध्ये आता या ज्या शेंगा घेतल्यात ना आपण, त्या शेंगा आपल्या आधीच 70% शिजलेल्या आहेत. आता इथे टाकून त्या फक्त थोड्याशा परतून घ्यायच्यात. एक 2च मिनटं या आपल्याला परतून घ्यायच्यात आणि ही आपली टिफिनसाठी भाजी तयार झालेली आहे. आता इथे शेंगा आपल्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत. एक थोडीशी वाफ आपल्याला इथे घ्यायची आहे आणि ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.